जय चिखली, जय चिखली, जय चिखली. प्रभाग चौदा सज्ज झाला आज. विकासाचे स्वप्न मनात घेऊन आल्या अनिता ताई राहुल पवार. जनतेचा विश्वास, जनतेचा आधार, भावी नगर सेविका, जनतेचा अभिमान अपार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व नगर परिषदांच्या निवडणुकींची रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ती निवडणूक जी आहे ती सुद्धा या ठिकाणी सुरू आहे आणि काही इच्छुक उमेदवार आणि ज्यांनी अर्ज भरलेला आहे विविध पक्षांच्या माध्यमातनं, राजकीय पक्षांच्या माध्यमातनं काही उमेदवार आपल्यासोबत जोडलेले आहेत, जेणेकरून आज आपण बघतोय की सर्वच राजकीय पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पाऊल या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उचलतायत आणि ध्येयपूर्तीसाठी या ठिकाणी कुठेतरी पुढे जात आहेत. का जात आहेत की कुठेतरी या ठिकाणी या शहराचा विकास, या गावाचा विकास, या जनतेचा विकास व त्यांच्या पाल्यांचा विकास करण्यासाठी त्यांच्या मनामध्ये ध्यास आहे. असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार सौ अनिताताई राहुल पवार या इच्छुक उमेदवार आहे आणि नुकताच काही मिनिटा अगोदर त्यांनी नगर परिषद चिखली येथे अर्ज दाखल केलेला आहे आणि आपल्यासोबत त्यांच्यासोबत हितगुज आपण या ठिकाणी करणार आहोत. हार्दिक स्वागत, सुस्वागतम ताई. आज या प्रभागामध्ये आज आपण जे निवडणूक लढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, आमच्या दर्शकांना दोन शब्द काय सांगणार?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अ, माझं नाव अनिता राहुल पवार. मी भारतीय जनता पार्टी अ, इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आपल्या लाडक्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या नगरपालिकेमध्ये अ, जे अ, आ- आधीचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर आता नव अ, नवयुवक आपल्या नगरपालिकेमध्ये दाखल झाले पाहिजे आणि त्यातून आपल्या चिखली विधानसभेचा विकास झाला पाहिजे. या उद्देशानं मी आमदार श्वेताताई महाले यांच्या मार्गदर्शनाखाली आपला अर्ज दाखल केलेला आहे.
पण ताई, या ठिकाणी अर्ज दाखल करत असताना काय विजन घेऊन या ठिकाणी आपण या उमेदवारीच्या याच्यामध्ये उतरलायत? कारण रणधमाळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आज आपला जो परिवार आहे तो या ठिकाणी सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपतोय, काय सांगणार?
आदरणीय विकास कन्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण चिखलीचा विकास पाहतच आहोत. त्यांनी आपल्या चिखलीतील तसेच सर्वच प्रभा प्रभागातील सगळ्या समस्यांचा निराकरण कर करत आलेले आहेत आणि आणखीही पुढे करत राह राहणार आहेत. जे वार्ड प्रभाग क्रमांक चौदा आहे त्या चौदामधील ते चौदामधील ज्या समस्या आहेत आपल्या लाडक्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मलाही असं वाटतं की जनतेच्या समस्या सोडवून त्यांच्या पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
की पूर्वीपासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी एकनिष्ठ आहात.
हो, माझ्या कुटुंबाबद्दल सांगण्याची काही आवश्यकता नाही, कारण की माझ्या कुटुंब हे सामाजिक, राजकीय आणि राजकारणी क्षेत्रामध्ये अग्रेसरच आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझे जे सासरे आहेत श्रीमान दिगंबर विक्रम पवार यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच ते एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तसेच माझे जे पती आहेत श्री राहुल विक्र राहुल दिगंबर पवार यांनी सुद्धा राज राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये ते अग्रेसर राहिलेले आहेत.
मित्रांनो, आपल्यासोबत अनिताताई आहे, जेणेकरून या ठिकाणी वार्डाचा विकास या ठिकाणी साध्य करण्यासाठी ते प्रयत्न करतायत. का करतायत? की माणसाचं एक ध्येय असतं. आपल्या पूर्वजांनी जे ध्येय या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे ते ध्येय पूर्तीसाठी ते आज या ठिकाणी उमेदवारीचा अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. आणखीन काही दोन शब्द काय सांगणार? कारण की आज विविध राजकीय पक्षांचे उमेदवार या ठिकाणी उभे तर राहिलेलेच आहे, परंतु आज भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आपल्याला स्वस्थता वाटते का की बा या ठिकाणी आपण निवडून येणार?
आमचा हा प्रभाग जो आहे चौदा प्रभाग हा फुले शाहू आंबेडकर विचारांचा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये सर्व धर्मा सर्व धर्माची लोके राहतात आणि त्यांच्या त्यांच्या जे त्यांच्या माध्यमातून आपल्याला असं सांगता येईल की त्यांचा विकास जर घडवून आणण्यासाठी आपल्या विकास कन्या ज्या आहेत आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी खूप काही योजना आणलेल्या आहेत आपल्या प्रभागामध्ये. तसेच त्यांनी त्यांनी ज्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि आणखीही त्या समस्या सोडवण्यासाठी आणखी एक विजन देता येईल की आपल्या चिखली विधानसभेच्या तसेच आप माझ्या प्रभागातील जे तरुण पिढी आहे त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, तसेच महिलांचे सक्षमीकरण करणे, तसेच आपल्या वार्डातील ज्या आहे रस्ते, वीज, कचरा व्यवस्थापन अशा ज्या गोष्टी आहेत त्या, तसेच घरकुल असतील, या सगळ्या समस्या आपल्या आमदार विकास कन्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्याच आहेत आणि आणखी पोहोचवण्याचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी करेल. मध्ये
ताई, एक विचारायचं तुम्हाला की या ठिकाणी पूर्व या ठिकाणी जी अ, सरकार या ठिकाणी बसलेलं आहे, निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत, लाडक्या बहिणींचा फायदा या ठिकाणी अ, या सरकारला झालेला आहे आणि या प्रभागामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक महिला म्हणून या ठिकाणी आपल्याला फायदा होईल का?
हो, नक्कीच. कारण की मी स्वतः महिलांसाठी बचत गट चालू आहे माझा आणि ज्या आणि त्याचबरोबर मी महिलांसाठी जे के वाय सी कर करत आहे. नेहमी महिलांच्या प्रत्येक गोष्टीसाठी ज्यांच्या त्यांच्या समस्यांच्या सोडवण्यासाठी मी नेहमी अग्रेसर राहते. आपल्या विकास कन्या ज्या आहेत त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी आप आपल्या येथील सर्व जे बचत गटातील महिला आहेत माझ्या, त्यांच्या पण समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.